राजांना सांगा लेकी बाळींसाठी एक विहीर बांधायला. बघा मित्रांनो, आजी महाराजांना म्हणत आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एक प्राचीन अशी विहीर दाखवणार आहे. ही विहीर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे, म्हणजेच 1660 मधील आहे. आणि या विहिरीचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांशी जुळलेला आहे. तुम्ही म्हणाल कसे, तर असे 12 जुलै 1660 रोजी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून मुक्त होऊन विशाळगडाच्या दिशेने जात असतात. 13 जुलै 1660 रोजी या गावाजवळ राजे पोचतात, तेव्हा सर्व मावळे पाणी पिण्यासाठी थांबतात. गावातील नागरिक महाराजांना पिण्यासाठी पाणी घेऊन येतात. त्या नागरिकामध्ये एक आजी पण असते. आजी महाराजांना पाणी देते. तेव्हा महाराज म्हणतात, आजी सर्व बरे आहे का? तेव्हा आजी म्हणते, राज सर्व काही बरं आहे, पण या गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. बायका मुलींना पाणी आणण्यासाठी खूप दूरवर जावं लागतं. तेव्हा तुम्ही या गावामध्ये पाणी पिण्यासाठी एक विहीर बांधून दिली तर लय बरं होईल. महाराज आजीचं बोलणं ऐकून घेतात आणि विशाळगडाच्या दिशेने निघून जातात. काही महिन्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती गेल्यानंतर आपल्या वीर मावळ्यांना या गावामध्ये पाठवतात आणि मावळे इथे येऊन मोठमोठे दगड फोडून एक मोठी विहीर बांधून देतात. त्यामुळे या गावाचं नाव पडलं आहे पांढरं पाणी. अशी ही प्राचीन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील विहीर आज आपण बघायची आहे. ही विहीर कशी आहे आणि विहिरीच्या चारी बाजूचा निसर्ग कसा आहे, तर मित्रांनो या गावामधून खाली जाऊ, आता ही विहीर बघूया. पांढरे पाणी गावामध्ये असलेली छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील विहीर बघण्यासाठी आम्ही निघालेलो आहे आणि या ठिकाणी बोर्ड पण लावलेला आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून दिलेली विहीर. आणि या विहिरीकडे जाण्यासाठी या गावामधून खाली जावं लागतं. बघा मित्रांनो, आता आम्ही या वाटेने खाली निघालेलो आहे आणि आज एकदम जोरदार पाऊस आणि वारे चालू आहे. 13 जुलै 1660 रोजी छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा या गावामध्ये पोहोचले तेव्हा पण जोरदार पाऊस पडत होता आणि वातावरण पण असेच होते. त्यामुळे मी अशा वातावरणामध्येच ही विहीर बघण्यासाठी आलेलो आहे, कारण अशा पावसाच्या वातावरणामध्ये आल्यामुळे प्रत्यक्षात आपल्याला अनुभव येतो की 13 जुलै 1660 रोजीचा जो दिवस होता तो पण असाच होता. जोरदार पाऊस, जोरदार वारे, अशा या सेम टू सेम निसर्गामध्ये आणि वातावरणामध्ये मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवकालीन विहीर दाखवणार आहे. बघा, हे पांढरं पाणी गाव आहे आणि या गावामधून हा रोड विहिरीकडे जातो. आता आम्ही या विहिरीकडे निघालेलो आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला ही विहीर दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, या वाटेने आणखी चालत पुढे जाऊया आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून दिलेली विहीर बघूया. मित्रांनो, आता आम्ही विहीर बघण्यासाठी या पायवाटेने पुढे निघालेलो आहे आणि या ठिकाणी चिखल खूप आहे. या चिखलामधून आता आम्हाला पुढे जायचं आहे. बघा किती चिखल आहे आणि भरपूर पाणी देखील आहे. या गावामधून खाली आल्यानंतर पायवाट आहे, ही जनावरांची वाट आहे. इथून जनावरे रानामध्ये चरण्यासाठी जातात. आता आम्ही या पायवाटेने पुढे निघालेलो आहे आणि आता आम्ही विहिरीजवळ पोहोचलेलो आहे. बघा या ठिकाणी भाताची शेती आहे आणि रोप लावलेली आहे. आता आपण विहिरीच्या एकदम जवळ आलेलो आहे. आता आपण विहिरीच्या जवळ जाऊन बघूया आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून दिलेली विहीर कशी आहे आणि या विहिरीच्या चारी बाजूचा निसर्ग कसा आहे. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून दिलेल्या विहिरीजवळ पोहोचलेलो आहे. इथला निसर्ग बघा, सर्वत्र हिरवेगार गवत आणि पाण्याने भरलेली तळे छोटी छोटी पण आहेत. या निसर्गामध्ये आल्यानंतर काय मजा येते मित्रांनो. वरून जोरदार पाऊस पडत आहे आणि या पावसामध्ये आम्ही आज व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे आम्हाला वेगळीच मजा येत आहे. बघा सर्वत्र पाणीच पाणी आहे आणि जोरदार पाऊस पण सुरू आहे. बघा ही पाण्याने भरलेली छोटी छोटी तळी आहेत, म्हणजे वाफ्यामध्ये पाणी एकत्रित झाल्यामुळे ही तळी बनलेली आहेत. आता आम्ही विहिरीजवळ पोहोचलेलो आहे. आता आपण ही विहीर बाहेरून बघूया आणि खाली उतरता येते का नाही हे देखील बघायचं आहे आपल्याला. बघा मित्रांनो, आता आम्ही या विहिरीजवळ पोहोचलेलो आहे आणि आठवण म्हणून या ठिकाणी एक स्तंभ लावलेला आहे. बघा त्यावर लिहिलेलं आहे, राजांना सांगा लेकी बाळींसाठी एक विहीर बांधायला. बघा मित्रांनो, आजी महाराजांना म्हणत आहे की राजांना सांगा लेकी बाळींसाठी एक विहीर बांधायला. ही विहीर पावनभूमीत आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेलेले आहेत, त्यामुळे ही विहीर देवासमान आहे. या विहिरीजवळ आल्यानंतर चप्पल लांबच काढून ठेवा, कारण हे देवाप्रमाणे महत्त्वाचे स्थान आहे. बघा मित्रांनो, ही शिवकालीन विहीर आहे.
आणि आता आपण विहीर बाहेरून बघूया. बघा, हे दगड पूर्णपणे काळे आहेत आणि मोठमोठे काळे दगड फोडून ही विहीर बनवण्यात आलेली आहे. आणि ही विहीर कोणी मिस्त्री किंवा सुताराने, लोहाराने किंवा गौंड्याने बनवलेली नसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी मोठमोठे दगड फोडून बनवलेली आहे. खूप प्राचीन विहीर आहे, 1660 मधील, तरी देखील ही विहीर आहे तशी मजबूत उभी आहे. आता आपण ही विहीर बाहेरून बघितली, आता आपल्याला आतमध्ये काय जाता येणार नाही, कारण विहीर पाण्याने फुल भरलेले आहे. तरीसुद्धा आपण हे पाणी पिऊया आणि या विहिरीचे दर्शन घेऊया. बघा हे विहीर कसे आहे बघा, आणि हे विहिरीतील पाणी एकदम पांढरे शुभ्र आणि पिण्यायोग्य आहे. मी विहिरीतील पाणी प्यालेलो आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर पाणी आणि एकदम स्वच्छ पाणी आहे. आरोपेक्षा स्वच्छ या विहिरीचे पाणी आहे. मित्रांनो, या भूमीवर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेलेले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीर मावळ्यांनी ही शिवकालीन विहीर पांढरे पाणी या गावामध्ये बांधून दिलेली आहे. अशा या पावन ठिकाणी आम्ही आलो, या विहिरीचे दर्शन घेतले, या विहिरीमधले पाणी पण प्यालो आणि विहीर तुम्हाला दाखवली. ही विहीर देवासमान आहे, कारण या ठिकाणी आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेलेले आहेत. आणि या विहिरीच्या चारी बाजूचा निसर्ग अतिशय सुंदर आणि अतिप्रिय आहे. बघा, सर्वत्र धुकेच धुके आणि जोरदार पाऊस पण पडत आहे. बघा, पावसाचे वातावरण आहे आणि या भागामध्ये जूनपासून सप्टेंबरपर्यंत जोरदार पाऊस पडतो. त्यामुळे तुम्ही पावसाळ्यामध्ये नक्की या निसर्गाला भेट द्या आणि या ठिकाणी असलेली ऐतिहासिक स्थळे बघा. जसे ही शिवकालीन विहीर आहे, या विहिरीपासून पुढे गेल्यानंतर पावनखिंड आहे, पावनखिंडपासून पुढे गेल्यानंतर विशाळगड आहे आणि या विहिरीच्या मागे शिवकालीन मार्ग पण आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये पांढरे पाणी गावाला तुम्ही भेट दिली तर तुम्हाला शिवकालीन मार्ग, शिवकालीन विहीर आणि पावनखिंड, विशाळगड अशी खूप सारे ठिकाणे बघायला मिळतील. आणि या सह्याद्रीमध्ये आल्यानंतर तुम्हाला वेगळाच अनुभव येईल, तुम्हाला सर्व काही बघायला पण भेटेल आणि ह्या निसर्गाचा आनंद पण घेता येईल. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून दिलेल्या विहिरीच्या साईडला वाप्या आहेत आणि या वाप्यामध्ये पाणी एकत्रित झालेलं आहे. पावसामुळे पाणी सर्वत्र भरलेलं आहे, त्यामुळे या वाप्यांचा तळ्यासारखा अनुभव येत आहे. या पाण्यामध्ये मी आता उतरलेलो आहे आणि या पाण्यामध्ये आल्यामुळे आम्हाला लहानपणीची आठवण झालेली आहे. लहानपणी आम्ही पण अशा पाण्यामध्ये उड्या मारायचो, खेळायचो, पोहायचो, कारण आम्ही पण या सह्याद्रीमध्ये राहतो. आमचे नशीब आहे की अशा सह्याद्रीमध्ये आमचा जन्म झाला आणि या सह्याद्रीमध्ये आम्हाला राहायला मिळतंय.
कारण आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण करून ठेवले, त्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये सुरक्षित आहोत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पांढरे पाणी गावातील छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून दिलेली विहीर दाखवली, विहिरीचा चारी बाजूचा निसर्ग दाखवला, हा पाऊस, हे जंगल, हे धुके सर्व काही दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजय, हर हर महादेव.